करवली चित्रपटास उत्स्फूर्त प्रतिसाद, निर्माता, दिग्दर्शक व कलाकार यांची उपस्थिती. दिनांक 28 नोव्हेंबर रोजी विकास कुटे निर्मित, प्रदीप टोमणे व मंगेश शेडगे दिग्दर्शित कलवरी चित्रपट राज्यातील सर्व चित्रपटगृहात प्रदर्शित करण्यात आलेला आहे. करवली चित्रपट अनुसया स्क्वेअर येथे रिलीज झाला. यावेळी या चित्रपटाचे अभिनेते राहुल दराडे, दिग्दर्शक प्रदीप, निर्माते विकास कुटे, रोहित बेलदरे, राणी टोणगे व दीपक सवासे यांची या चित्रपटास प्रमुख उपस्थिती होती. दुपारी 1:30 वाजता या करवली चित्रपटाच्या शोला सुरुवात करण्यात आली. चित्रपट सुरू होण्याअगोदर चित्रपटातील सर्वच अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते यांचा अनुसया स्क्वेअरमध्ये भव्य स्वागत सत्कार करण्यात आला. चित्रपटात दाखविण्यात आलेल्या कॉमेडी, ॲक्टिंग व ग्रामीण जीवनाचा वेगळाच प्रभाव दाखविण्यात आला आहे. मुख्यतः शेतकऱ्यांची आत्महत्या, मुलांच्या लग्नावेळी घरच्यांची होणारी दमछाट यावर या चित्रपटात खूप चांगल्या पद्धतीने चित्रण करण्यात आल्याचे नागरिकांच्या वतीने सांगण्यात आले. हा शो अक्षरशः हाऊसफुल झाला असून चित्रपटात असलेल्या गाण्यांवर थिएटरमधील नागरिकांसमवेत अभिनेते, अभिनेत्री, दिग्दर्शक, निर्माते यांनी ताल मिळवली होती. या चित्रपटाला परभणी शहरातील नागरिकांनी भरपूर प्रतिसाद दिला असून चित्रपटगृहात नागरिकांनी चित्रपट पाहत असताना मोठा जल्लोष केला आहे. शोला परभणी शहरातील नागरिकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. यावेळी धम्मदीप भाऊ रोडे, अज्जूभाई, लखन जामकर समवेत लोकराज्य मित्रमंडळाचे पदाधिकारी, परभणी शहरातील महिला, नागरिक, युवक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रदर्शन करण्यात आले, काय सांगाल या संदर्भात?
आता आमचा कलवरी चित्रपट रिलीज होऊन 4 दिवस झाले, तर आम्हाला सुरुवातीला जरा रिस्पॉन्स कमी होता, पण शनिवार रविवारी एवढा चांगला रिस्पॉन्स मिळतो ना, स्पेशली पुण्यासारख्या ठिकाणी पण भरपूर हाऊसफुल शो चालत आहेत, मराठवाड्यामध्ये पण चालत आहेत. म्हणजे आत्ता सिनेमा पोहोचलाय लोकांपर्यंत. आणि आम्ही तिकडचे दौरे करत असताना शिंदे साहेबांनी आम्हाला फोन करून आवर्जून इथं इन्व्हाइट केलं की ते बोलले की आमच्या साईडला नक्की या, आम्ही इथं हाऊसफुलचं नियोजन केलेलं आहे. तर मग आम्ही रात्री सगळी पूर्ण टीम, प्रदीपजी टोणगे सर जे की सिनेमाचे डिरेक्टर आहेत, विकास कुटे सर हे प्रोड्युसर आहेत, हे पूर्ण आमची टीम आहे. आणि चित्रपट बघितल्यानंतर तुम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घ्या, आम्ही सांगण्यापेक्षा लोकांनी सांगितलं तुम्हाला खरं वाटेल की आमचा चित्रपट कसा आहे. सो ते बघून तुम्ही बाकीच्या लोकांनी पण नक्की येऊन एकदा चित्रपट बघा कलवरी. Thank you.
आजच्या या चित्रपटासंदर्भात?
माझं असं म्हणणं आहे की आम्ही कलवरी हा जो चित्रपट बनवला आहे आणि आम्हाला म्हणजे वाटत होतं की काय प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळतोय का नाही, मिळतोय का नाही, पण ते सगळे असे जर प्रेक्षक बघितल्यावर आपला कलवरी सुपरहिट आहे हे सांगण्यात काय मला म्हणजे शब्द कमी पडायला लागले माझे.
शिंदे साहेबांबद्दल काय सांगाल?
हा, शिंदे साहेब माझे चांगले मित्र आहेत आणि त्यांना ज्या पद्धतीने हे स्वागत केलंय कलवरी ह्या चित्रपटाचं आणि आमच्या कलाकारांचं, हे खरंच असं जर झालं तर आपला मराठी चित्रपट कधीच आपला मागं पडणार नाही आणि 100% आपण जाऊ तिथं सुपरहिट असू.
मी प्रदीप बाळासाहेब टोणगे, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये दिग्दर्शन, कलाकार वगैरे ह्या आमच्या म्हणजे चालूच आहे, स्ट्रगल चालू आहे. आज इथं शिंदे साहेब असतील, विकास सरांनी, शिंदे साहेबांनी आणि सगळ्या सहकाऱ्यांचं इतकं चांगलं मराठी चित्रपटाचं स्वागत आजपर्यंत नाही. महाराष्ट्र कुठंतरी मराठी चित्रपटाला प्राधान्य देत आहे. मी शिंदे साहेब आणि सगळ्या सहकाऱ्यांचं मी खरंच मनापासून आभार मानतो. आणि चित्रपट बघितल्यानंतर तुम्ही आहे ना कसा झालाय प्रत्येकाने जर शेअर केला तर तो आपल्या म्हणजे नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर केला कुठेतरी विकास कुठे, राणी टोणगे ज्यांनी माझ्या मिसेस त्यांनी पण निर्मिती केलेली आहे. या निर्मात्यांना अजून चित्रपट बनवण्याचं बळ मिळेल. माझे सर्व महाराष्ट्रीय जनतेला आणि या परभणीकरांना विनंती आहे की इथं हाऊसफुलचे बोर्ड झळकू द्या आणि आपला मराठी चित्रपट सदैव पुढे राहू द्या. बोला कलवरीच्या नावाने. Thank you, thank you.
हो, थांबा एक मिनिट मॅडम, फोन ठेवा इथे असं.
मॅडम, फोन ठेवा.
सर्व परभणीकरांना जय शिवराय. आज आपल्या परभणीमध्ये मराठी चित्रपटा कलवरी या चित्रपटाची सर्व टीम, माझे मित्र प्रोड्युसर सन्माननीय कुटे साहेब आणि आपल्या पिक्चरचे हिरो राहुल भाऊ, तसेच पिक्चरचे डायरेक्टर साहेब आणि सर्व त्यांची टीम या ठिकाणी आलेली आहे. आपल्या परभणीच्या वतीने बरेचसे कलाकार या ठिकाणी आले आहेत. विशेष करून आपल्या मॅडम रजिस्ट्रार शिरा ढगे मॅडम सुद्धा या ठिकाणी त्यांच्या स्वागताला आलेले आहेत. आणि मराठी चित्रपट हा महाराष्ट्रभर चलावा, त्या चित्रपटाला वाव मिळावा म्हणून आम्ही सर्व एक मराठा म्हणून या ठिकाणी, मराठा म्हणजे महाराष्ट्रीयन, महाराष्ट्रात राहणारे राहणारे सर्व आपण त्यांना मराठा म्हणतो, त्या सर्वांनी या पिक्चरची काळजी घेतली पाहिजे. आणि पिक्चर भाऊंनी सांगितलं की रिस्पॉन्स नव्हता, पण त्यांना माहीत नसेल या परभणी जिल्ह्यामध्ये खूप मोठा रिस्पॉन्स पिक्चरला मिळत आहे. आताच ओनर आपले जामकर साहेबांशी माझं बोलणं झालंय. हा चित्रपट हाऊसफुल चालू आहे आणि आज मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपण सर्वांनी एवढा सुंदर चित्रपट बघण्यासाठी परभणीमध्ये यावं आणि हा चित्रपट जसा सैराट पिक्चर चालला तशा पद्धतीचा चित्रपट चालणार आहे, तसा रिस्पॉन्स आपण सर्वांनी द्यावा अशी मी शिवसेनेच्या पक्षाच्या वतीने तसेच सर्व परभणीकरांच्या वतीनं विनंती करतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आणि प्रदीप कलवरी सिनेमाची निर्माती आणि माझ्यासोबतच विकास दादा बेलदरे आहेत आणि अजून आमचे रोहित दादा बेलदरे पण प्रोड्युसर आहेत. हा सिनेमा हा सिनेमा चांगल्या प्रतीने आज रिलीज होतोय, त्याच्यातच आनंद आहे आम्हाला आणि हा सिनेमा प्रेक्षकांच्या पूर्ण पूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचावा अशीच अपेक्षा आहे. Thank you so much. सिनेमाचे निर्माते विकास दादा कुठे असतील तर अजून रोहित दादा बेलदरे आहेत आणि राणी टोनगे म्हणजे मीच आहे. आणि हा सिनेमा जेवढ्यापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवता येईल तेवढं पैसा हीच परभणीकरांना माझी नम्र विनंती. Thank you so much.
बघा, आज आम्ही सर्वजण आपल्या परभणीमध्ये गंगाखेड रोड अनुसया टाकीजला आम्ही करवली हा पिक्चर पाहण्यासाठी आलो होतो. बघा, मी पिक्चर म्हणजे मराठी चित्रपट पाहण्याच्या अगोदर मी सर्वांना आवाहन केलं होतं की पिक्चर चांगला आहे, बघायला या. पण ज्यावेळी मी स्वतः बघायला गेलो आणि माझ्यासोबत सर्व परभणीचे लोक आले होते, एवढा हाऊसफुल हा शो झाला. त्या शोमध्ये सर्व लहान मुलापासून तर वयोवृद्धापर्यंत सर्वांनी एवढा एन्जॉय केला, एवढा आनंद व्यक्त केला. मला विशेष करून सर्व परभणीकरांनाच नाही, पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला सांगायचं आहे, या मराठी चित्रपटामध्ये आपल्याला लहान मुलांना जे पाहिजे, मोठ्या व्यक्तीला जे पाहिजे, म्हाताऱ्या व्यक्तीला जे पाहिजे, सर्व सर्व पोटेन्शियल याच्यामध्ये भरलेलं आहे. कॉमेडी असेल, त्याच्यामध्ये ॲक्शन सीन असतील आणि विशेष करून जो लग्न सराईची सध्या घाई आता सुरू होणारच आहे आणि त्यामध्ये जो इमोशनल सीन असतो, आता खऱ्या अर्थात मला म्हणायला बरोबर वाटणार नाही की करवलीचा मला रोल आवडला, कारण ती नवरदेवाला घेऊन पळून जाते. हे आता जे काय असेल, परंतु त्या पिक्चरमध्ये एवढं सुंदर प्रेक्षकांना सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत इंटरव्हलमध्ये सुद्धा कोणी वॉशरूमला जायला तयार नव्हते. एवढा सुंदर पिक्चर आम्हाला बघायला भेटला. खरंच आम्ही भाग्यवान आहेत. आणि हे सर्व टीम म्हणजे या पिक्चरचे डायरेक्टर टोणगे साहेब, त्यांच्या मिसेस, ज्यांनी त्यांनी सांगितलं की त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आमचे मित्र प्रोड्युसर कुटे साहेब, आपले हिरो राहुल भाऊ, सोबत सोबत त्यांची सर्व क्रिएटिव्ह टीम असेल, जे काय त्यांची सर्व सहकार्य असतील, सर्व या ठिकाणी आले आणि सर्व परभणीकरांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि निवडणुका झाल्यावर आपण या 2 दिवसानंतर सर्वांनी या ठिकाणी पिक्चरला यावं अशी सर्वांना विनंती करतो आणि मुद्दाम हा पिक्चर बघावा. खरंच आपण फॅमिलीसोबत येऊ शकता, फ्रेंडसोबत येऊ शकता, या समाजातल्या प्रत्येक वर्गासोबत पाहण्यासाठी हा पिक्चर एकदम योग्य आहे असं माझं म्हणणं.
भाऊ, या पिक्चरमध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या यावरही खूप चांगल्या पद्धतीने चित्रण केलेलं आहे. काय सांगणार आहे संदर्भात?
बघा, आपल्याला खरं सांगायचं झालं तर ज्यावेळी लग्नाचा विषय निघतो, आपल्याला सर्वांना माहीत असेल, आपण महाराष्ट्रामध्ये सर्वसाधारण शेतकरी राहतो आणि प्रत्येकाला मुलीचं लग्न करायचं म्हटलं की त्याच्या अंगावर काटा येतो. अशा सर्व पद्धतीचं यामध्ये मिक्सर या ठिकाणी मिक्सिंग केलेले आहे. सर्व सर्व वर्गातील लोकांना, विशेष करून शेतकऱ्याकड यांनी या पिक्चरचे जे काही डायरेक्टर असतील, प्रोड्युसर असतील, त्यांनी विशेष लक्ष दिल्याबद्दल मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी त्यांना अगदी मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. खूप आनंद झाला. आपण सर्वजण पहा, आपल्यालाही खूप आनंद मिळेल.
एन्जॉय केला आणि फुल कॉमेडी पण आणि खूप आवडला, कारण की असं रिअल राहुलला पाहून ना असं मला वाटत नाहीये की माझ्या समोर आहे म्हणून. टिकटॉक जेव्हा होतं का तेव्हापासून मी राहुलचे रील्स पाहते.
आज आम्ही कलवरी पिक्चर बघायला आलो होतो. आम्हाला कलवरी पिक्चर खूप आवडला आहे आणि त्यातली कलवरी तर खूपच जास्त आवडली आहे. पिक्चर मधली कॉमेडी पण खूप छान आहे. नक्की सर्वांनी येऊन एक वेळेस कलवरी मूवी बघावी आणि
पिक्चर आहे आणि ऍक्टिंग पण खूप छान केली त्यांनी, खूप छान वाटलं.
एक रील स्टार आहात आणि आपण नेहमीच इन्स्टावर आपले प्रदर्शन दाखवत असतात. आपल्याला या पिक्चर बद्दल कसं वाटलं आणि काय सांगता या पिक्चर?
पिक्चर मध्ये खूप छान स्टोरी आहे, जे आपल्या भावनांना मधून जे आपण व्यक्त करू शकत नाही ते पिक्चर मध्ये दाखवलं गेलं आहे. खूप छान गाईड केलं आहे पिक्चर मध्ये. फिलिंग, भावना, कर्तव्य या सगळ्या गोष्टी आहेत मध्ये. आणि मी आज पिक्चर पाहितला, थोडं भावुक झाले, खूप छान वाटलं. तर सर्वां परभणीकरांना नक्कीच सांगते की तुम्ही हा पिक्चर पहा, नक्कीच छान आवडायसारखा, खूप छान.
या पिक्चर मधल्या ऍक्टिंग संदर्भात काय सांगाल ताई?
ऍक्टिंग खूप छान आहे, मस्त आहे.
डायरेक्शन?
आमचे राहुल पुढे आहेत. ते माझे मित्रच आहेत, म्हणजे सोशलवर आमची ओळख आहे. तर पाहितलं, खूप छान ऍक्टिंग आहे सर्वांचे, खूप छान म्हणजे भावनिक आणि सगळ्याच गोष्टी छान आहेत त्याच्यामध्ये. थोडक्यात सांगते कारण जास्त मी फर्स्ट टाइम आली आहे असं मला. ठीक आहे, छान आहे, सर्वांनी पिक्चर आवर्जून पहा.
तिच्या जीवनामध्ये हिंदी जे सिनेमा आहे त्याचं वर्चस्व जास्त आलं, परंतु जे महाराष्ट्रामध्ये पिक्चर येतात हे मराठी पिक्चर हे खरंच आपल्या महाराष्ट्राचा अभिमान आहे. या मराठी चित्रपट हा लुप्त होत चाललेला आहे, परंतु असे शेतकऱ्याचे मुलं या आता या चित्रपटाला उत्साह प्रदान करीत आहेत. त्यामुळं या परभणीकरांच्या वतीनं आमचे धमदी भाऊ रोडे यांनी आम्हाला आवर्जून या चित्रपट पाहण्यासाठी बोलवलं. आम्ही खरंच टाइमपास म्हणून या चित्रपट पाहण्यासाठी आलो होतो, परंतु थोडा पिक्चर पाहिल्यानंतर आम्ही पूर्ण पिक्चर पाहिल्याशिवाय आम्ही उठलो नाही. खरंच हा चित्रपट खूप उत्कृष्ट आहे, सर्वांनी या चित्रपट पाहण्यासाठी यावं अशी आमची कळकळीची विनंती आहे.
पिक्चर मध्ये गाव खेड्यातल्या दृष्टीने दाखवण्यात आलेले, काय सांगणार आहे?
नाही, सर्वांचा हे कॅरेक्टर आहे ना, सर्वांचंच कॅरेक्टर उत्तम आहे. याला कोणीही नाव म्हणजे नाव बोट ठेवण्यास काही काही शंका नाही.
एकदम ग्राउंड लेवलचा पिक्चर आहे समजा, एकदम खूप चांगला पिक्चर आहे, ऍक्टिंग वगैरे.
आज या ठिकाणी कलवरी मूवीचे आमचे डायरेक्टर, आमचे सर्व काही अभिनेते, मित्रमंडळी, सगळ्यांची टीम या ठिकाणी परभणीमध्ये आलेली आहे. आमच्या व्यंकटभाऊ जिल्हा प्रमुख यांचे ते घनिष्ठ मित्र आहेत, आमच्या सर्वांचे मित्र, त्यांच्यासोबत चांगली फ्रेंडशिप असल्यामुळे आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो. खरं सांगायचं तर आमच्या अपेक्षेपेक्षा खूप चांगल्या पद्धतीने हा मूवी पाहिला, खूप सुंदर असा वाटला. सर्वांनी नक्की या, सर्वांनी नक्की बघा. आणि कौतुकाची थाप आपल्या मराठवाड्याचे सुपुत्र असलेले आमचे गावकरी राहुल भाऊ दराडे असतील आणि आमचे डायरेक्टर कुटे साहेब असतील, यांना सुद्धा एक आपला मराठवाड्याचा सपोर्ट द्या. शेतकरी पुत्रांनी हा मूवी बनवलेला आहे, सगळ्यांनी येऊन नक्कीच बघावं अशी विनंती करतो सगळ्यांना. जय महाराष्ट्र.